12वी बोर्ड परीक्षेचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि या निकालामध्ये पळसगाव सारख्या एका छोट्याशा गावातील आदिनाथ शिवाजी पानधोंडे या विद्यार्थ्याने 86% गुण मिळवून केम्ब्रिज कनिष्ठ महाविद्यालयामधून वाणिज्य शाखेतून प्रथम येण्याचा मान मिळवलेला आहे. मित्रांनो, आपल्या परिस्थितीवर आपण मात करू शकतो. मित्रांनो, परिस्थितीवर मात करून आपण यशस्वी होऊ शकतो. परिस्थिती कुठलाही अडसर आपल्या यशामध्ये निर्माण करू शकत नाही हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपल्या कुटुंबाच्या परिस्थितीमध्ये जे काही आपलं काम असेल त्या कामामध्ये हातभार लावत आपला अभ्यास याचं योग्य नियोजन करून आदिनाथने 86% एवढे गुण मिळवलेले आहेत. आपले टेलर असलेले वडील त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये मदत करत करत या विद्यार्थ्याने 86% एवढे गुण मिळवलेले आहेत आणि भविष्यामध्ये त्याला बँकिंग क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा आहे. मित्रांनो, जर आपण ठरवलं तर आपण काहीही मिळवू शकतो, साध्य करू शकतो, हेच आदिनाथने दाखवून दिलेलं आहे. लाखोचे क्लासेस लावण्यापेक्षा स्वयं अध्ययनावर भर देऊन स्वतःच्या अभ्यासावर विश्वास ठेवून आदिनाथने हे यश मिळवलेलं आहे. 86% गुण हे काही साधी गोष्ट नाही, तर हे 86% गुण मिळवण्याचा त्याचा हा प्रवास जाणून घेऊया त्याच्याकडूनच. तर आदिनाथ, तू महाविद्यालयामधून पहिला आला त्याबद्दल तुझं अभिनंदन आणि भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा. आदिनाथ, मला सांग की तू महाविद्यालयामधून पहिला आलेला आहेस, तर आज तुला कसं वाटतं?
खूप आनंद होतोय. सगळ्या सरचा आनंद होत नाही सर.
बरं बरं, मला सांग आदिनाथ, भविष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे?
मला बँकिंग क्षेत्रात जायचं.
बँकिंग क्षेत्रामध्ये जायचं आहे, याच्यासाठी तुला काय करावं लागणार हे माहिती आहे का?
हो, ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे.
काय करायचंय? BCom करून पुढच्या तयारीला लागायचं आहे. मग मला सांग की या प्रवासामध्ये तुला कुटुंबियांची कशी मदत झालेली आहे?
खूप मदत झाली सर.
हां,
माझे पप्पा यांनी खूप मदत केलेली आहे. आम्ही टेलर काम करतो, व्यवसाय आमचा.
बरोबर.
तर कॉलेज करायचं, कॉलेज करून आले की कपडे पप्पाला शिवू लागायचे.
बरं बरं, मला सांग, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाबद्दल आता मुलांमध्ये जराशी उदासीनता आहे, त्यांना वाटते की आता शिकून काय होणार आहे, आपण काय करणार आहोत. तर तशा मुलांना तू काय सांगशील की तू घरचं काम करत करत महाविद्यालयामधून पहिला आलेला आहेस वाणिज्य शाखेतून, पण ती मुलं ज्यांच्याकडे संपन्नता आहे, भरपूर पैसा आहे, घर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली असते, पण तरी देखील ही मुलं आपल्या शिक्षणाकडे लक्ष देत नाहीत, तर मग त्या मुलांना तू काय सांगशील?
एवढंच सांगेल की आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा. आईवडिलांच्या चेहऱ्याकडे बघून आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा.
प्रयत्न करा. बरं, आदिनाथ, मला सांग की कॉलेजमध्ये तुला कसं सहकार्य बाकीच्या आपल्या सर्व शिक्षकांकडून मिळत गेलं?
सर्व शिक्षकांकडून खूप सहकार्य झालं. त्यामुळे
बरं, या सर्वांमध्ये तुला शिकवणी कोणत्या सरांची आवडायची?
दुधमल सर.
दुधमल सरांची. बरं बरं, तुझ्यासोबत जे जे बाकीचे मुलं आहेत की ज्यांना भविष्यामध्ये असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, तर मग त्या मुलांना तू काय सांगशील की अभ्यासाबद्दल किंवा तू कसा अभ्यास करायचा?
मी तर कॉलेज पूर्ण करायचे, कॉलेजचे तास कधी न बुडवायचे आणि घरी जाऊन फक्त सेल्फ स्टडी केली.
हम्म. बरं, मग त्या अभ्यासामध्ये नेमकं नियोजन कसं असायचं? सकाळी करायचा का संध्याकाळी करायचा?
सकाळचा अभ्यास तर खूप छान आहे.
हम्म.
सकाळी 5-4ला उठले, अभ्यास केला कॉलेजला, सकाळचं सगळा अभ्यास केलेला ब्रेनमध्ये जाते.
बरं. हम्म. लक्षात राहतो. बरोबर. तर शिवाजीराव, मला सांगा, आपल्या आज काय भावना आहेत की आपला मुलगा महाविद्यालयामधून पहिला आलेला आहे?
भावना काय सर, खूप आनंद होते.
हम्म.
आणि त्यानं म्हणजे अभ्यास करत करत मला कपडे शिवू लागत गेला.
हा, तुम्ही टेलरिंगचं काम करता?
टेलरिंग करतो सर.
बरं.
कपडे शिवू लागत गेला, थोडाफार अभ्यास करत गेला आणि इकडे ट्युशन वगैरे होतं.
हा हा. बरोबर. गावातच तुमचं टेलरिंगचं शॉप आहे आणि तिथं तुम्हाला आदिनाथ रोजच्या कामामध्ये मदत करायचा आणि कॉलेजही करायचा.
हो, गावातच आहे, गावात. कॉलेज करायचं.
बरं. आदिनाथला भविष्यामध्ये काय करायची इच्छा आहे आपली?
त्यानं जे सांगेल ते करायची तयारी आहे सर.
म्हणजे त्याची जे इच्छा असेल ते पूर्ण करण्यामध्ये तुम्ही मदत करणार आहात. आदिनाथ, तुझं या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन आणि भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.